नंतर आज आपली पहिल्यांदाच भेट होती. एक तीन दिवस मी मतदान झाल्यानंतर नगरला गेलो होतो, नगरची जबाबदारी होती. पुन्हा मला दक्षिण मुंबईची जबाबदारी, उत्तर मुंबई उत्तर मुंबईची जबाबदारी आहे. पण दोन तीन दिवस पुन्हा या ठिकाणी थांबून दुष्काळाची धारता दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. पाण्याचे टँकर, त्याची सुलभता, लोकांची मागणी या बाबतीमध्ये थोडंसं सगळ्या प्रांतांशी बोलणं झालं. या संबंधामध्ये जे आपणाला पाणी थोडंसं मागच्या वर्षीचा पाऊस कमी झाल्यामुळं जो साठा कमी झाला होता त्याच्यामध्ये आपण बारा टी एम सी पाणी हे आपणाला आपण या ठिकाणी वीज निर्मितीतून मागितलेलं आहे. त्याच्यातलं आठ टी एम सीचं पत्र एक महिना दीड महिन्यापूर्वी आलेलं आहे. चार टी एम सीसाठी प्रोसेस सुरू आहे, तीही आपल्याला त्यांनी पूर्वी त्या बाबतीमध्ये मान्य केलेलं आहे. जोपर्यंत आपणाला या ठिकाणी पाणी लागणार आहे तोपर्यंत तिथलं पाणी जे आणखी चार टी एम सी लागलं तरी ती देण्याची प्रथम दर्शनी त्यांनी सगळी प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. आठ टी एम सीचं पत्र येऊन जवळजवळ महिना दीड महिना झालं. कपोले साहेबांशी, देवेंद्र भाऊंशी, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांशी एक वीस पंचवीस दिवसापूर्वीच हे बोलणं करून या सगळ्या बाबी पूर्णत्वाला गेलेल्या आहेत. त्यामुळे या जिल्ह्यासाठी जे टेंभू, ताकारी आणि म्हैसाळ यासाठी जे पाणी कमी पडणार होतं ते पाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये हा उन्हाळा संपेपर्यंत कमी पडू देणार नाही याची हमी आमचे नेते देवेंद्र भाऊ यांनी दिलेली आहे आणि तशा पद्धतीचा शब्द आम्हाला दिलेला आहे. त्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. दृष्टिकोनातून ते जे रिपोर्ट आहेत प्रांतांचे, तहसीलदारकडून प्रांताकडे आलेले आणि आपले जे विस्तार अधिकाऱ्यांच्याकडनं बीडीओंच्याकडे आलेले, या सगळ्या प्रक्रियांची त्यांनी माहिती घेतली. त्याच्यामध्ये जर टँकरच्या काही ठिकाणी जत तालुक्यामध्ये आणखी मागण्या आल्या होत्या त्या बाबतीमध्ये दोन दिवसापूर्वी मी नष्टेंच्या प्रांतांशी बोललो. अन्य काही बाजू कमी पडतायत तर त्या दृष्टिकोनातून तात्काळ आलेले प्रस्ताव मला त्यांनी सांगितलं दोन दिवसाच्या आत त्याला मान्यता देतोय. तेव्हा अडचणी निसर्ग कोपलेला आहे, पण सरकारकडून ज्या बाबी देणं शक्य आहे म्हणजे टँकर, त्या निश्चितपणानं आम्ही देण्यासाठी सगळे प्रयत्न करतो.
पाण्याच्या नियोजना.
त्याच्यामधलं आठ टी एम सी मंजूर होऊन एक महिना झालं.
या सगळ्या प्रक्रियेमध्ये आणखी चार टी एम सी कमी पडण्याची शक्यता आहे, म्हणून आपण ही शक्यता गृहीत धरून बारा टी एम सी मागितलं होतं. ते बारा टी एम सी आपल्याला आठ टी एम सीचं पत्र आलं, चार टी एम सी त्यांनी स्वतः कपूर साहेबांनी या बाबतीतला प्रस्ताव पाठवून पारेषणच्या या वीज निर्मितीवाल्यांशी बोलणं केलेलं आहे आणि ती सकारात्मक चर्चा होऊन त्यालाही मान्यता दिलेली आहे.
तीस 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 जूनपर्यंत हे आठ टी एम सी पाणी पुरेल का जिल्ह्यासाठी उन्हाळा संपेपर्यंत?
पुन्हा पुन्हा तोच विषय आला, आठ टी एम सी पाणी मंजूर आहे, सोडणार त्याच्यावर लागणार चार टी एम सीला सुद्धा सकारात्मकता आहे.
शंभूराजे देवतांनी काका ते त्यांनीच आडवं आले होते.
काही विषय नाही संमती द्यायचा वगैरे राज्यानं राज्यानं निर्णय घेतलेला आहे, त्यात काही विषय येणार नाही. आणि त्याच्या बाबतीत संजय सगळ्या भूमिका पूर्वी झालेल्या आहेत, आता पुन्हा कशाला त्या शेळाकडीला ऊन.
काका, तुमच्या विजयावरून तुमच्या विजयावरून मोठमोठ्या गाडी गाडी याला देणार आहे, कोण जमीन देणार आहे, काय वाटतं या पैशावर? कार्यकर्ते फार उत्साही आहेत निकालाकडे.
आज या बाबतीमध्ये सुद्धा आपण प्रश्न विचारला, त्याला उत्तर देणं गरजेचं आहे. कार्य ए खुर्च्या वाजवू नका रे. कार्यकर्त्यांनी सुद्धा उत्साह पाहून लोकांना जो आत्मविश्वास आहे त्याच्या भरोश्यावर लोकांनी पैजा लावलेले आहे. या जिल्ह्यातले एक माजी मंत्री आणि आमदार सध्याचे, त्यांनी तीन चार दिवसापूर्वी एक कॉमेंट्स केले होते किंवा एक एका भाषणामध्ये उल्लेख केला होता की उद्याच्या चार तारखेला तुम्हाला कळेल की मी कुठल्या पाटलांचं काम केलंय, म्हणजे जो विजय होईल. माझं त्यांनाही आव्हान आहे की अजून कोण माईचा लाल पैदा झालेला नाही राजकीय पुढारी की संजय पाटलाचं नशीब उलट सुलट करणारा, माझं नवी भविष्य घडवणारे ही जिल्ह्यातली जनता आहे आणि त्यांनी ते घडवलंय आणि त्यांनी पाकिटाचं काम केलंय, हे त्यांनी आज तुम्हाला मी स्पष्टपणानं सांगतो. त्यामुळे मला अशा कुठल्या राजकीय नेत्यांनी कॉमेंट्स करून माझं नशीब बदलण्याची क्षमता अजून त्यांच्यात पैदा झालेली नाही, ही गोष्ट त्या निमित्तानं लक्षात घ्यावी.
तुम्ही जर उद्या विजयी झाला तर विश्व
आता सरकतील का सरकवायचं ती वेळ आल्यावर ठरवू आपण. आज त्याच्यावर भाष्य नको, सुरुवात केलेली आहे, शेवट आपण करायचा आहे आता या गोष्टीचा, लय काळजी करायचं कारण नाही.
काका, एकूण
काका, काय ऑडिओ क्लिप बाहेर पडली बरं का, ऑडिओ क्लिप, त्यामध्ये तुमच्या पक्षाचेच काही पदाधिकारी आहेत, माजी पदाधिकारी वगैरे, त्यांनी पक्षाच्या विरोधात काम केलेलं दिसतं त्यामध्ये.
याच्यामध्ये मी ती ऑडिओ क्लिप ऐकली, त्याच्यामध्ये आमचे जिल्हाध्यक्ष निशिकांत दादा आहेत, योग्य तो अहवाल वर पाठवतील. पण या निमित्तानं जिल्ह्यामध्ये आतनं आणि बाहेरनं काम करणारी माणसं उघडं होण्याचं काम झालं. दूध ते दूध आणि पाणी ते पाणी होण्याचं काम या निमित्तानं, निवडणुकीच्या निमित्तानं झालेलं आहे. विलासराव जगताप असू देत, अजित घोरपडे असू देत, त्या निमित्तानं काम करणारे ज्यांची ऑडिओ क्लिप आली ते माजी अध्यक्ष असू देत, हे काय करत होते आणि पूर्वी काय केलेलं आहे त्या या निमित्तानं त्या बाबी सगळ्या उघड्या झालेल्या आहेत. चार तारखेनंतर यावर आपण निश्चितपणानं बोलू. तुमच्या सगळ्यांच्या जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं आपणाला एक लाखापेक्षा जास्त मताधिक्य मिळून विजय प्राप्त होईल ही या निमित्तानं ग्वाही देतो. आणि हे बोलण्यापाठीमागं उद्देश एवढाच आहे की मला घमेंड, दर्प किंवा मस्ती ही नाही, पण काही लोक हळवे असतात, त्यांना उगाचच काळजी वाटते, म्हणून थोडासा त्यांच्यामध्येही हा मेसेज जावा की जे काळजी करतात काही थोडे पाच दहा टक्के लोक, त्यांनाही ती कुठतरी काळजी मिटावी त्यांची, आणि निश्चितपणानं जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं अडीच लाख बोलायला त्यावेळच्या भूमिका निश्चितपणानं होत्या, पण लोकांना सहानुभूती मिळाली, खोटे नाटे प्रचार झाले, काही माणसांनी शब्द दिले होते ते पाळले गेले नाहीत, काहींना असं वाटलं की आता मी सापडतोय म्हणून पुन्हा माझ्यावर हत्यार करण्याचा प्रयत्न झाला. त्यामुळे ह्या गोष्टीमुळे निश्चितपणानं थोडंसं लीड कमी येतं, पण लीड जरी कमी आलं तरी विजय निश्चित आहे आणि तो लाखाच्या वर असेल.
मतदानाची टक्केवारी कमी झाली.
तक्रारी निश्चितपणानं आलेल्या आहेत आणि त्याच्या बाबतीमध्ये आम्ही कलेक्टरांशीही बोललोय थोडंसं निवडणूक आयोगाकडं, कारण बऱ्याचशा लोकांचं मतदान हे या प्रक्रियेतून बाहेर गेलेलं दिसतंय. त्या प्रभागातून, त्या वार्डातून मतदान बाहेरच्या बाजारात कुठं लागले लोक लक्षातही आलेले नाहीत, काही नावं सुद्धा गायब झालेली होती. तर अशा तक्रारी प्राप्त झाल्या. स्लिपा फार थोड्या लोकांना मिळाल्या, फार थोड्या लोकांना राहिल्या. त्यामुळे स्लिपांचा भाग जरी नसला तरी काही शंभर टक्के स्लिपा कधी गव्हर्नमेंटकडून मिळतात असं नाही, पण तक्रारी आलेल्या आहेत आणि त्या बाबतीमध्ये आम्ही निश्चितपणाने एकदा वीस तारखेचा हा प्रचार संपला की आम्ही थोडंसं निवडणूक आयोगांच्याकडेही त्या बाबतीमध्ये थोड्याशा तक्रारी करणार आहे.
परवा आपण बाहेर आला काका, तुम्ही एक लाख मताचा दावा केला विजयाचा, मात्र ठरवून तुम्हाला कुठेतरी एकटं पाडण्याचा प्रयत्न.
हा प्रकार निश्चितपणाने या निवडणुकीमध्ये मला दिसून आला. माझा स्वभाव मतं देणाऱ्यांचाही मी पुन्हा खासदार होतोय आणि न देणाऱ्यांचाही खासदार असतोय, या भावनेनं मी दोन्ही इलेक्शनमध्ये लोकांना पुन्हा जी जी प्रश्न घेऊन लोक माझ्याकडे आले ते सोडवण्याचा प्रयत्न निश्चितपणाने केला, मदत केली. पण या इलेक्शनला पुन्हा ज्यांनी ज्यांनी आपल्याला ते रंग दाखवले ते रंग दाखवणाऱ्या माणसांशी थोडंसं जशास तसं वागण्याची भूमिका मला घ्यावी लागेल, ही भूमिका या निमित्तानं मला सांगावी.
तुमचा व्हिडिओ व्हायरल होतोय.
प्रकार आहे निवडणुकीच्या
त्याचं कारण नाही, काही माणसं नेहमी आपापल्या पद्धतीनं भासवत होती की आम्ही बरोबर आहे, बरोबर आहे. तो दूध ते दूध आणि पाणी ते पाणी या निवडणुकीच्या निमित्तानं झालेला आहे. ज्यांनी आपणाला या अडचणीच्या काळामध्ये कसा सहानुभूती तयार झाली, सहानुभूती तयार झाल्यानंतर काही मंडळी स्वार झाली, असं वाटायला लागलं की आता जमतंय, पण त्याचं मतामध्ये रूपांतर होत नाही. हे चार जून नंतर आपणाला कळेल.
तुमच्या तुमचा व्हिडिओ व्हायरल होतोय, एक दिवस शनी पासून वाचलं जाईल, मात्र संजय काकांच्या पासून वाचलं जाणार नाही. जशाच तसं.
ते मी एका एका इलेक्शनमध्ये बोललो होतो, लोकसभेच्या नव्हे पण बोललो होतो. पण मी म्हटलं आपणाला की कार्यकर्त्यांना मग ते पक्षविरहित कार्यकर्त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला, कारण आपण जिल्ह्याचे खासदार असतो. पण या इलेक्शनला ज्यांनी ज्यांनी रंग दाखवले ते रंगाचे बेरंग करण्याची भूमिका निश्चितपणे आपल्याकडनं होईल, कारण राजकारणामध्ये जशास तसं वागावं लागतं ते ह्या निवडणुकीनं मला शिकवलं. पुन्हाही सांगतो, ज्यांनी अश्लीलता केली त्याच्या पलीकडचे फोटो अजून आमच्याकडे प्राप्त झालेले आहेत. आणि मी त्यावेळी ओपन त्यांना चॅलेंज दिलं की तुला काही केस घालायची असेल तर ती घाल, ते मॉर्फ मॉर्फ केलेले फोटो आहेत का आणि काय केलंय का, तू केस घाल. ती काही केस घातलेली नाही, केस कुठल्या तरी एका दुसऱ्या प्रकरणामध्ये घातलेली दिसती, येऊ देत. पण मी एवढंच तुम्हाला सांगतो की गेले इलेक्शन होऊन सात तारखेला मतदान झाले, आज तारीख पंधरा आहे, सात दिवस झाले, आठ दिवस झाले. या आठ दिवसाच्या कालखंडामध्ये एक दोनशे लोकांना त्याचे फोन केले असतील, कसं झालंय, काय झालंय. ज्या दिवशी मतदान होतं त्या दिवशी सकाळी मिरज पूर्व भागातल्या लोकांना, काही आटपाडीतल्या लोकांना, काही इतर मिरजेतल्या लोकांना असे त्यांचे फोन गेले की संपायला लागले, काही करून वाचवा, तुम्ही एवढं करू नका, थांबवा, मला मदत करा. हे सगळे रंग दाखवण्याचा प्रयत्न झाला. आणि ज्यांनी आपणाला या इलेक्शनच्या दृष्टिकोनातून काही शब्द दिले होते ते न पाळणाऱ्यांची भूमिका मला समजून आली. त्यामुळं सुरुवात करणाऱ्यांचा त्यात शेवट असतोच त्या गोष्टीचा, तो शेवट काय होतोय आपण बघूया तिथं, एवढं काही कुणाला भ्यायचं कारण नाही. म्हणून मी जाहीरपणानं सांगितलं की या सगळ्या प्रक्रियेमध्ये माझं नशीब बदलणारा अजून कुठला राजकीय पुढारी नाही, ती जनता जनार्दन आहे. त्यामुळे तो मायचा लाल पैदा झालेला नाही अजून.
प्रतिस्पर्ध्यांकडून मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर झाला.
माणसं नाही, आपण लढणारी माणसं आहोत. चार तारखेनंतर ते सगळं कळेल, कुणी कुणी कसं केलं, कुणाच्या बैठका झाल्या, कुणा कुणाच्या बंगल्यावर बसले, कुणाच्या फार्म हाऊसवर कोण आलं, कशा सुरुवाती झाल्या, कोण काय करत होतं, सगळे प्रयत्न झाले.
एक एक
पण जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं तो निभाव निश्चितपणानं आहे. परमेश्वराची कृपा आहे, लोकांचे आशीर्वाद आहे, चांगलं घडेल.
ज्या नेतृत्व त्यांच्या थ्रू चालण्याची चर्चा आहे.
नाही, तसं काय घडू शकणार नाही आणि तसं पार्टीमध्ये काय ऐकलं जाईल अशी स्थिती नाही.
विधानसभेलाच का असं
लोकांनी लोकांनी घी बघितलाय, बडगा नाही.
टार्गेट काय विधानसभा आहे का
हा
टार्गेट टार्गेट कुठलं आहे?
कशाच
तेच की विधानसभालाच की आणि काय दुसरा मुद्दा आहे?
ते आता आता काय विधानसभाच आहे की. म्हणून मी तुम्हाला म्हणलं की राजकीय जीवनामध्ये काम करताना त्या जनतेशी प्रामाणिक राहावं लागतं. नुसत्या मकलाशी करून राजकारण होत नाही. ज्या विलासरावांच्या बाबतीमध्ये बरेच दिवस मी समजावून सांगितलं, झाला नाही परिणाम, मी सांगितलं तुला काय करायचं ते करा बाबा तुम्ही. अजित घोरपड्यांना एकदाही भेटायला गेलो नाही, मला माहित आहे तुम्ही करायचेच करणार आहे. आणि म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये काही लोकांना वाटलं की हीच वेळ आहे की संजय पाटलावर वार करायची, म्हणून सगळ्यांनी ठरवून ज्याने ज्याने केलं त्याची हिशोब चुकती होती.
तुमचं मनात एक आणि ओठात एक असं काय नसते, थेट असते.
आला की खिशातनं पाकिट काढून सांगितलं की या पाकिटाचा प्रचार करायचा आहे. मी या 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 जिल्ह्यामध्ये राजकारण करतोय, मी दहा वर्ष खासदार आहे, मी त्यांच्या वेळेला काळेला काही उभा राहण्याचा प्रयत्न झालेला आहे, त्यामुळं मलाही काय काय घडलं ते कळलंय ना मला सुद्धा. आणि एवढं गुलदस्त्यात कशाला, त्यांच्यात हिंमत आहे तर त्यांनी सांगावं ना की मी विशाल पाटलांचं काम केलेलं आहे. एवढं नथीतनं तीर मारायचं काय कारण आहे त्यांनी? तर महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा विश्वासघात करणं ही भूमिका बरोबर नाही. गरीब मुलगा आहे, चांगला पैलवान होता, एवढं फसवायचं कशाला? सांगायचं तुला मदत करू शकत नाही.
काका, राष्ट्रवादीने पण त्यांचा विश्वास केला म्हणून.